जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे प्रेरणास्थान व गोरगरीब कष्टकऱ्यांचे द्रष्टे नेते, थोर समाजसुधारक स्वर्गीय जनार्दन भगत यांचा 96वा जयंती सोहळा व स्वर्गीय जनार्दन भगत स्मृती जीवन गौरव पुरस्कार सोहळा 29 फेब्रुवारी रोजी खांदा कॉलनी येथील चांगू काना ठाकूर अर्थात सीकेटी महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य दिमाखात आणि समारंभपूर्वक पार पडला. जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सोहळ्यात स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्काराने पद्मश्री भिकुजी इदाते यांचा मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या पुरस्काराचे स्वरूप रक्कम 5 लाख रुपये, मानपत्र, सन्मान चिन्ह असे होते. या प्रसंगी विशेष अतिथी म्हणून रयत शिक्षण संस्थेचे संघटक डॉक्टर अनिल पाटील, आमदार रविशेठ पाटील, आमदार महेश बालदी, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यकारी मंडळ सदस्य आमदार प्रशांत ठाकूर, भारतीय जनता पार्टीचे दक्षिण रायगड जिल्हाध्यक्ष माजी आमदार धैर्यशील पाटील, इंटकचे राष्ट्रीय सचिव महेंद्र घरत, माजी नगराध्यक्ष जे.एम. म्हात्रे, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष अरुण शेठ भगत, उपकार्याध्यक्ष YT Deshmukh, सचिव डॉक्टर ST Gadade, संचालक शकुंतला ठाकूर, परेश ठाकूर, वर्षा ठाकूर, अर्चना ठाकूर आणि BCD law कॉलेजच्या प्राचार्य सानवी देशमुख आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी, हितचिंतक आणि विद्यार्थी हजारोंच्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते.
ज्यांच्या नावाने, भगतजींच्या नावाने हा जो पुरस्कार दिलेला आहे तो एका कर्मयोग्याच्या समाज समर्पित जीवन ज्यांनी जगलेलं होतं, रानावनात, जंगल दऱ्यामध्ये, खेड्यापाड्यामध्ये, खाचरामध्ये ज्यांनी शिक्षण नेलं आणि सामान्य माणसाला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणलं, अशा एका महापुरुषाच्या नावाने मिळणारा हा जीवनगौरव पुरस्कार हा मिळाला, याचा मला मनापासून आनंद आहे. जवळपास हा चौथा जीवनगौरव पुरस्कार हा आहे, परंतु हे जो विशेषतः अगदी जमिनीशी जोडलेलं जे नातं असतं, नाळ असते, अशा महापुरुषांच्या जीवनातून हा मिळालेला पुरस्कार आहे, ह्याचा मला खूप मोठा आणि मनस्वी आनंद. मी माझ्या बोलण्यात त्याचा उल्लेख केला की कर्मवीर भाऊराव पाटील ही माझी प्रेरणा आहे, त्याच्या संबंधातही मी त्याचा उल्लेख केला. माझ्या शिक्षण संस्थेचे एक प्रेरणा पुरुषसुद्धा ते आहेत.
त्याच कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये रामशेठ ठाकूर शिकले. त्या शिक्षणाचा त्यांच्या मनावर जो परिणाम आहे, कर्मवीर भाऊराव पाटीलांचं एक निस्वार्थ, एक समाज समर्पित जीवन हे त्यांच्यासमोर आहे. त्या पावलावर पाऊल टाकत रामशेठ हे पुढे जात आहेत. आणि आज आपण पाहिली एक शिक्षणाची पंढरी आज इथे आपण पाहिली, ती उभी करणारा हा आधुनिक पांडुरंग असं त्यांचं वर्णन करतात.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था ही ज्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे गेलो तो खऱ्या अर्थानं आदर्श कर्मवीर भाऊराव पाटील आणि जनार्दन भगत साहेब यांचा आहे. कारण ही जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था आहे, ही संस्था रयत शिक्षण संस्थेचं बाळ आहे. म्हणजे आम्हाला रयत शिक्षण संस्थेला आम्ही मातृसंस्था समजतो. अण्णांचा आदर्श घेऊन ND पाटलांच्या थ्रू जनार्दन भगतांनी ही इथं पनवेल तालुक्यात, उरण तालुक्यात, रायगड जिल्ह्यात, म्हणजे महाराष्ट्रातल्या 16 जिल्ह्यात हे शिक्षणाचं काम केलं आणि त्या आदर्शामध्ये आम्हाला शिकायला मिळालं. तर बालपणापासून म्हणजे इयत्ता 7वी 8वीला असल्यापासून 13-14 वर्षापासून हे गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण देणं, त्याच्याकरता आपला विचार न करता गरज पडली तर अर्न अँड लर्न स्कीमसुद्धा सुरू करून या मुलांना शिक्षणाचं काम कर्मवीर अण्णांनी केलं. भगत साहेबांनी पूर्णपणानं तोच आदर्श घेऊन ND पाटलांच्या सहाय्यानं आम्हाला इथं मार्गदर्शन केलं आणि त्यामध्ये आम्ही घडलो. आणि म्हणून आम्ही ही संस्था जी आहे ही बोलणं कमी आणि काम जास्त. जसं आता इदाते साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं, त्यांचा एकंदर पूर्वी आपल्याला जास्त इतिहास नव्हता माहीत, त्यांच्याबद्दल जरी माहिती असते पद्मभूषण वगैरे मोठी पद्धत ते आपोआप काही मिळत नाहीत. आमचे अनिल पाटील साहेब आता रयतचे चेअरमन आहेत, ते म्हणाले की इदाते साहेबांच्याबद्दल पूर्वीचं इतकं काय आम्हाला माहीत नव्हतं. जे काय जीवन घडत असताना, कारण प्रत्येकाचं जीवन घडत असताना त्या खोलामध्ये इतर काही इतके माहीत पडत नाही, जवळचे असतात तिथंच माहीत पडतो. तर ते पाहिलं म्हणजे आमचा एक धागा एकच आहे, कर्मवीर अण्णांचा, भगत साहेबांचा, इदाते साहेबांचा, आमचा, की बात कम काम जादा. म्हणजे भगत साहेबांचं जीवन असं होतं की काम करत जायचं, सारखं काम करायचं, आपण जायचं. भाषणं एखादं आम्ही कमी केले, भगत साहेबांनी पण कमी, आम्ही कमी केलीत, पण कामामध्ये गुंतून जायचं. आणि हे काम आज जे बाहेर दिसतंय, आता अनिल पाटील साहेबांनी बोलले किंवा सांगितलं, ज्याला आपल्या शाखा ज्या आहेत संस्थेच्या, तर त्यांनी केलेली मिळवलेली बक्षिसं आहेत आणि काय 99.94 म्हणजे हे मार्क्स कसे असतात, 6-6 8-8 विद्यार्थी 99% वरती मार्क, आणि तेही जी मेन मोठी परीक्षा असते राष्ट्रीय स्तरावरची तर त्याच्यात मिळतात. तर अशा प्रकारचे विद्यार्थी ते घडवले जातात. त्याला कारण एकच की अण्णांचा आणि भगतसाहेबांचा आदर्श घेऊन आम्ही चाललो आहे आणि त्यामुळं ही चांगली चांगली माणसं आणायची, त्यांचे संस्कार, त्यांचे साधारणतः आचार विचार जाणून घ्यायचं आणि यांना मुलांना प्रोत्साहित करायचं, हे काम आम्ही करत असतो. आणि हे काम यांच्या मार्गदर्शनामुळं आम्हाला फार चांगलं झालं. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ही वाटचाल आमची अविरत चालू राहील अशी आशा व्यक्त करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Panvel.